तर आज आपण नवीन पाटा वरवंटा वापरण्याच्या आधी त्याला एकदम कसा क्लीन करायचा आणि रोजच्या वापरण्यामध्ये क्लीन करून कसा घ्यायचा ते आज आपण बघणार आहोत. मस्तपैकी छोटासा पाटा वरवंटा मम्मी गावावरनं घेऊन आली होती. बघा दिसायला तर किती छान दिसत आहे, पण ह्याच्यावरती खूप धूळ माती भरपूर घाण अशी असते. त्यामुळं कधीही बाजारातनं पाटा आणला की त्याला स्वच्छ धुवूनच मगच वापरायला घ्यावा. धूळ तर खूपच असते, तसंच त्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स असतात ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक असे दगडाचे कण असतात. तर आपण नुसता पाटा वरवंटा धुवून वापरला तर ते आपल्या जेवणामध्ये दगड तसेच जाऊ शकतात. त्यामुळे एकदम व्यवस्थित असा त्याला एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. आणि हे जे कण जेवणामध्ये गेले की जेवणाची चव सुद्धा बिघडून जाते. तर असं काही होऊ नये त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला गॅसवरती एका पातेल्यामध्ये चांगलं पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्या गरम पाण्याने आपल्याला पहिलं सर्वात पहिलं पाटा धुवून घ्यायचा आहे. माझा इथं छोटा पाटा आहे, त्यामुळे मी त्या पातेल्यामध्येच पाटा दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवणार आहे. मग साधारण मी पंधरा मिनिटानंतर पाटा काढलेला आहे. थोडंसं कोमट पाणी असलं तरी मी त्याच्यावरती वतून घेते आणि पहिलं हाताने गरम पाण्याने सगळीकडे पाटा वरवंटा धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावरती संपूर्णपणे माती निघून जाईल. मग आता आपले एक प्रोसिजर तर कंप्लीट झालेली आहे. तर आता आपल्याला असेच तीन ते चार प्रोसेस करायचे आहे. त्यासाठी आता आपण पाटा तर धुतलेला आहे, तर लादीवरती पाटा तसंच ठेवण्याच्या ऐवजी पहिला आपल्याला इथे सुका कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला पाटा ठेवून द्यायचा आहे. मग ह्याला आपण पहिल्यांदा तांदळाने वाटून घेणार आहे. पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा सुद्धा आपल्याला तांदळाने वाटायचा आहे, पण पहिल्यांदा आपण सुक्या तांदळाचा वापर करणार आहे. तर अर्धी वाटी मी इथं किंवा दोन ते तीन चमच आपण सुका तांदूळ घेणार आहे आणि मग त्याला पहिलं वरवंट्याने असं टेचून घ्यायचं आहे आणि मग सगळ्या बाजूनी मस्त असं रफली रफली घासत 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 त्याला वाटून घ्यायचं आहे. सगळं संपूर्ण बाजूला तांदूळ बारीकसर मस्त वाटून घ्यायचं आहे. मस्त पाट्यावरती रफ करतच राहायचं आहे. मस्त वाटून झाल्याच्या नंतर संपूर्ण पाट्याला हाताने चांगलं तांदूळ रफ करायचा आहे. तो वरवंटा आहे त्यालाही तांदळाचे कणे असे पूर्ण रफ करून घ्यायचं आहे. जसं आपण मसाला वाटतो ना अगदी त्याच पद्धतीने सेम आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचा आहे, पण सगळ्या बाजूने आपल्याला तांदूळ फिरवून घ्यायचा आहे आणि बारीकसर वाटून घ्यायचा आहे. मग हाताने त्याला छानसं चोळून घ्यायचं आहे. चोळताना पाटालाही चोळायचं आणि वरवंटालाही चोळायचं. तर तुम्ही इथं पहिला आपला तांदूळ बघा, अख्खा अख्खा पण तांदूळ टाकलेला आहे आणि आता पूर्णपणे बारीकसर पेस्ट तयार झालेली आहे. तसंच ह्याचा रंग पण बघा किती चेंज झालेला आहे. तांदळाचा रंग बघा पहिला आपण टाकताना आणि आता किती काळपट झालेला आहे. ह्याला चांगल्या हाताने आपण चोळून घेतलेला आहे. मग आता ह्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने नळाखाली धुवून घेऊया. मग आता नळाखाली स्वच्छ पाटा धुतल्याच्या नंतर पुन्हा सेम तांदळानेच वाटायचा आहे. फक्त इथं पहिला सुरुवातीला आपण सुकं तांदूळ घेतलेला आहे, तर इथं सेकंड टाइम आपल्याला भिजवलेल्या तांदळाचा वापर करायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं तांदूळ भिजत ठेवलेलं होतं, ते तांदूळ सुद्धा आपल्याला दोन ते तीन चम्मच घ्यायचा आहे. ते पाट्यावरती टाकून सेम पद्धतीने आडवं तिडवं करत गोल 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 करत एक सारखं आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाटा आडवा करा, मग त्याला परत सरळ करा, पुन्हा आडवा करून सगळे त्याचे चारी कोने आहेत ना मस्तपैकी तांदळाने आपल्याला एक सारखं रफ करून घ्यायचं आहे. संपूर्ण ठिकाणी एकही बाजू आपली तांदूळ वाटण्याची राहिली नाही पाहिजे. असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या बाजूनी आपल्याला तांदूळ छानसं रफली वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून बारीकसर वाटलेलं वाटून मस्त गोल गोल फिरवून झालेला आहे. आता आपण ह्याला पण छानसं हाताने एकसारखं रफ करून घ्यायचं आहे आणि मग त्याला दोन ते तीन पाण्याने आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छपैकी चोळून चोळून धुतल्याच्या नंतर न मग ह्याला एकदा साबण आणि कात्याने पण याला एकदा संपूर्ण बाजूला साबण लावून स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायचं आहे. धुतल्याच्या नंतर न परत याला स्वच्छ कपड्यावरती आपल्याला ठेवायचं आहे आणि लगेचच त्याच्यावरती तिसरी प्रोसेस करायची आहे, ती की कोथिंबीरच्या देठा घ्यायच्या आहे. तर इथं तुम्ही कोणत्याही पालेभाजीचे देठ वापरलात तरी चालेल. माझ्याकडे इथे पालेभाजी नव्हती म्हणून मी कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे. देठ सुद्धा आपल्याला पहिला आपल्याला खलबत्त्याने दोन्ही साईडनं उभा टेचून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. मग त्याला लगेचच तांदूळ जसं वाटलेलं आहे तसंच आपल्याला देठ सुद्धा वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना आपण इथं पाणी नाही घालायचं, ती देठाचाच रस त्याचा सुटलेला जातो. ते चारी बाजूला आपल्याला सेमस वाटून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे. छानसं देठ सुद्धा वाटून झालेले आहे. देठ सुद्धा आपल्याला सेम खलबत्त्याला आणि पाट्याला एकसारखं चोळून घ्यायचं आहे. मग त्याला लगेच आपण नळाखाली स्वच्छपणे धुवून घेऊया. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर ना पाटा आणि वरवंट्याला एका सुक्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. मग लगेचच ह्याच्यामध्ये दोन चम्मच मी तेल घालणार आहे. तेल घातल्याच्या नंतर ना तेलामध्येच आपल्याला दोन चम्मच हळद घालायची आहे आणि याला चांगलं पाट्यावरती थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने पाट्याला तेल आणि हळद लावून घ्यायचं आहे. एक सारखं आपल्याला सगळीकडं छानसं तेल हळद चोळून घ्यायचं आहे आणि ह्याला पाण्याने धुवायचं नाही. तर आपल्याला इथे दोन ते तीन दिवस आपल्याला हे तेल आणि हळद लावून पाटा तसाच ठेवायचा आहे. ह्याला अजिबात पाणी लावायचं नाही. जर तुमच्याकडे घरामध्ये ऊन येत असेल तर पाटा आपण उन्हात ठेवला तरी चालेल. जर काही काही ठिकाणी येत नसेल तर ह्याला अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून त्याला पाणी लागणार नाही, अशा ठिकाणी ह्याला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपल्या पाठाला तेल हळद लावून चांगले दोन दिवस झालेले आहे. ह्याला एकदा पाण्याने स्वच्छपणे धुवून घेऊया. मग साबण आणि कात्याने दोन ते तीन वेळा आपण पाट्याला साबण आणि कात्या लावणार आहोत आणि मस्त नळाखाली स्वच्छपणे धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्याच्या नंतर ना पुन्हा त्याला कपड्याने आपल्याला स्वच्छपणे सुकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पाटा बाजारातनं आणल्याच्या नंतर ह्याला असं स्वच्छ धुवूनच मग वापरायचा. डायरेक्टली वापरायला गेलं की ते जे मातीचे कण असतात ना ते आपल्या वाटणामध्ये जाणार आणि जेवणाची चव बिघडून जाणार. ते न करता आपण असं मस्तपैकी दोन ते तीन वेळा तांदळाने आणि मग नंतर कोथिंबीरच्या देठाने त्याला टेचून आपल्याला मस्तपैकी त्याची जी माती, जी बारीक बारीक कण असतात ते संपूर्ण तांदळाने निघून जातात. अशा पद्धतीने मस्तपैकी आपला पाटा तयार झालेला आहे मटणाचा झणझणीत वाटण करण्यासाठी आणि मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी. तर मी इथे तुम्हाला लसूण आणि अद्रक ठेचून दाखवते. लसणाची आणि अद्रकची मी पेस्ट तयार करत आहे. तर वाट्यावरती आपण असं लसणाचे पाकळ्या टाकायच्या आहेत, त्याला सुरुवातीला असं ठेचून घ्यायचं आहे. लसूण बारीक असा ठेचल्याच्या नंतर ना अद्रकचा तुकडा, जेवढा तुम्हाला अद्रक पाहिजे तेवढा अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. अद्रकला पण पहिला सर्वात पहिला आपल्याला असं मधून फोडून घ्यायचं आहे. मग खलबत्ता असा आडवा करायचा, पाठी पुढे पाठी पुढे करत थोडासा जोर लावून मस्तपैकी आलं आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात सुद्धा विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त Recipe सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.